नमस्कार, मी रचना विचारे. 13 जुलै 2016ला एक अशी घटना घडली की ज्याने उभा देश हादरला आणि आज त्याच घटनेला 2017मध्ये एक वर्ष पूर्ण झालंय. ती घटना आहे kopardi बलात्कार प्रकरणाची. हृदय पिळवटून टाकणाऱ्या kopardi अत्याचार प्रकरणाला आज एक वर्ष पूर्ण झालंय. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिचा खून केल्याच्या घटनेने साऱ्या देशाला हादरवून सोडलं. आज या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं. पीडितेच्या आईवडिलांनी तिला श्रद्धांजली वाहिली. सध्या प्रकरणाचा फक्त युक्तिवाद आणि निकाल बाकी असून लवकरच खटल्याचा निकाल लागणार असल्याचं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. आरोपी वेगवेगळे अर्ज कोर्टात देऊन खटला लांबवण्याचा प्रयत्न करत असून मुख्यमंत्री आणि माझ्यासोबत 7 जणांना साक्षीदार करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. मात्र जिल्हा सत्र न्यायालयाने ही मागणी फेटाळल्याने आरोपी उच्च न्यायालयात जाणार असल्याने या निकालाला उशीर होत असल्याचं उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. kopardi अत्याचार प्रकरणाला आज एक वर्ष पूर्ण झालंय. आपण बघतोय की अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून नंतर तिचा खून करण्यात आला होता. अत्यंत निर्दयीरित्या या मुलीची हत्या करण्यात आली होती आणि आज त्याच घटनेला एक वर्ष पूर्ण झाले. वेदनेचं हे एक वर्ष आहे ज्यामुळे संपूर्ण देश हादरला होता. दिल्लीतल्या निर्भया प्रकरणासारखीच अवस्था ahmednagarमधल्या कोपर्डीत पाहायला मिळाली होती. पीडितेच्या आईवडिलांचे अश्रू अजूनही थांबता थांबत नाहीयेत. आज त्यांनी आपल्या चिमुरडीला श्रद्धांजली वाहिली. या प्रकरणाचा फक्त युक्तिवाद आणि निकाल बाकी असून लवकरच खटल्याचा निकाल लागणार असल्याचं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान आरोपी आता वेगवेगळे जे अर्ज आहेत ते कोर्टात देऊन खटला लांबवण्याचा प्रयत्न करतायत आणि तसंच मुख्यमंत्री आणि उज्ज्वल निकम यांच्यासह 7 जणांना साक्षीदार करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असं सुद्धा उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय.
एकूण 5 महिन्यात सरकारी पक्षातर्फे आम्ही 31 साक्षीदार तपासले आणि या खटल्यातील पहिला साक्षीदार आम्ही 20 डिसेंबर 2016ला तपासायला सुरुवात केली आणि 31व्या साक्षीदाराची साक्ष 24 मे 2017ला पूर्ण केली. म्हणजे 5 महिन्यात एकूण 31 साक्षीदार तपासले. परंतु आरोपी हेतू पुरस्कार खटला लांबवण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे अर्ज देऊन ह्या खटल्याची सुनावणी लांबवीत आहेत असा मला खेदाने त्यांच्याविरुद्ध आरोप करावा लागेल. आणि म्हणून आता या खटल्यात फक्त युक्तिवाद आणि निकाल या दोनच स्टेजेस बाकी आहेत आणि माझी खात्री आहे की या दोघी स्टेजेसमधून खटल्याचा निकाल लवकरात लवकर लागेल. आरोपींतर्फे स्वतःच्या बचावाकरता एकूण 7 साक्षीदार या खटल्यातील सरकारी वकील, माननीय मुख्यमंत्री आणि इतर काही साक्षीदारांचे साक्षी त्यांनी काढण्याचा एक प्रयत्न केला. अर्थात न्यायालयाने त्यांचा हा अर्ज फेटाळून लावला आहे आणि या निकालाविरुद्ध उच्च न्यायालयात आरोपी जाणार आहेत असंही त्यांनी प्रतिपादन केलं आहे आणि म्हणून या खटल्याच्या सुनावणीला विलंब होत आहे.
लगेचच परत भेटूया, पण त्याआधी घेऊया एक छोटासा ब्रेक. kopardi अत्याचार प्रकरणाला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या घटनेने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं होतं. अजूनही आपण बघतोय की मुलीच्या आईवडिलांचे अश्रू थांबलेले नाही आहेत. फोन लाईनवरून आपल्यासोबत आहेत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम सर. सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणाचा फक्त युक्तिवाद आणि निकाल बाकी आहे असं आपण म्हणतोय. लवकरच या खटल्याचा निकाल लागणार आहे. सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी हा निकाल लागेल, या पीडितेला तिच्या आईवडिलांना नक्की न्याय कधी मिळेल?
या प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो की या खटल्याची सुनावणी आता अंतिम टप्प्यात, म्हणजे युक्तिवाद आणि निकाल या एवढ्या दोनच स्टेजेस राहिलेल्या आहेत. परंतु आरोपींनी त्यांना बचावाचे साक्षीदार तपासायचे आहेत असा जो अर्ज दिला होता तो अर्ज कोर्टाने देखील रिजेक्ट केलेला आहे आणि त्याविरुद्ध त्यांना उच्च न्यायालयात जायचं आहे अशी त्यांनी न्यायालयाला विनंती केल्यामुळे न्यायालयाला ती मुदत त्यांना द्यावी लागली आणि 24 जुलैपर्यंत न्यायालयाने या संदर्भात ही तारीख आता पुन्हा ठेवलेली आहे. आणि म्हणून या संदर्भात काय पुढे होतं हे त्या निकालावरती अवलंबून असेल. परंतु आता हे दोनच टप्पे राहिले आहेत आणि या अनुषंगाने मी एवढंच सांगू इच्छितो की या खटल्यातील सुनावणी ही अत्यंत जलद गतीने पूर्ण करण्यात आलेली आहे. 20 डिसेंबर 2016ला आम्ही पहिला साक्षीदार तपासला आणि 24 मे 2017ला म्हणजे जवळजवळ 5 महिन्यात 31 साक्षीदार तपासून आम्ही सरकारी पक्षाचा पुरावा हा पूर्णपणे न्यायालयात दिलेला आहे. त्यानंतर आरोपींचे जाबजबाब झालेले आहेत आणि आता हा अंतिम टप्प्यात या खटल्याची सुनावणी सुरू झालेली आहे.
निश्चितपणे या प्रकरणाचा आता जो निकाल आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. धन्यवाद सर आमच्याशी बोललात त्याबद्दल. बरोबरीने निवृत्त सरकारी वकील बाळासाहेब खोपडे सुद्धा फोनलाईनवरून आहेत. खोपडे सर, खूप खरं तर दुर्दैवी घटना आहे, कारण या kopardi अत्याचार प्रकरणाला आज एक वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा निकाल काही लागलेला नाहीये. लवकरच त्या खटल्याचा निकाल हाती येणं अपेक्षित आहे. नेमकी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हा ही घटना खरोखरच दुर्दैवी तर आहेच आहे आणि जरी एक वर्ष जरी या घटनेला लागलं असेल तरी सुद्धा हा खटला जो आहे थोडीशी दिशाभूल झाल्यासारखं मला वाटतंय, कारण हा खटला काही फास्ट ट्रॅक कोर्टाकडे नाही आहे आणि या खटल्यामध्ये तीन जीवांचा अंतर्भाव आहे. विक्टीमवर तर अन्याय झालेलाच आहे, पण ज्याने कोणी अन्याय केलेला आहे त्याला शिक्षा होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. परंतु या खटल्यामध्ये तेवढंच आरोपी नंबर 2च्या वतीनं जे मी युक्तिवाद केलेले आहेत तर ते आरोपी नंबर 2च्या वतीनं असं सांगण्यात आलेलं आहे की त्याला या खटल्यामध्ये गोवण्यात आलेलं आहे आणि ही खरी बाब आरोपी नंबर 2च्या बाबतीतली न्यायालयासमोर मांडणं आवश्यक आहे. या खटल्यामध्ये सुरुवातीपासूनच तपासावर उज्ज्वल निकम यांचं <clears throat> देखरेख होती, त्यांच्या सल्ल्यानं कागदपत्र तयार झाली असा आमचा आरोप डिफेन्स आणि पुरावा आलेला आहे. तर या संदर्भात डिफेन्स विटनेस घेणं अत्यंत आवश्यक असल्यामुळं आम्ही तसा अर्ज दिलेला होता. परंतु हा खटला जो आहे, उज्ज्वल निकम जे म्हणतायत की आम्ही जलद गतीनं पूर्ण केलेला आहे, परंतु आरोपीच्या वकिलांच्या सहकार्याशिवाय इतक्या जलद गतीनं साक्षी होणं केवळ अशक्य आहे. त्याच्यामुळे उज्ज्वल निकम साहेब हे थोडीशी दिशाभूल करतायत जनतेची की आरोपीच्या वकिलांच्यामुळे खटला लांबला जातोय, हे ते संपूर्ण चुकीचं आहे.
निश्चितपणे धन्यवाद सर आमच्याशी बोललात त्याबद्दल. दरम्यान आपण आता खरं तर सगळ्यांना, उभ्या महाराष्ट्राला, देशाला एकच अपेक्षा आहे, ते म्हणजे लवकरात लवकर या खटल्याचा निकाल लागावा आणि आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. लगेचच परत भेटूया, आपण पुन्हा एकदा घेऊया छोटासा ब्रेक. एक अत्यंत दुर्दैवी घटना घडते आणि उभा महाराष्ट्र, उभा देश हादरवून सोडते. ती घटना म्हणजे आज ज्या वेदनेला एक वर्ष झालंय ती kopardi अत्याचार प्रकरणाची घटना. द वीकचे स्पेशल करस्पॉन्डंट निरंजन टकले सुद्धा फोन लाईनवरून आपल्यासोबत आहेत. निरंजन सर, ही संपूर्ण घटना सगळ्यांना माहिती आहे, पण या घटनेचा एका वेगळ्या अँगलने तुम्ही अभ्यास केलेला आहे, हे प्रकरण तुम्ही तपासलेलं आहे, तुम्ही नेमकं काय सांगाल?
माझं म्हणजे या कोर्टासमोर आलेले जे काही एव्हिडन्सेस आहेत आणि ज्या काही क्रॉस एक्झामिनेशन झाल्या होत्या त्या अनुषंगाने मी या संपूर्ण घटनेकडे चा एक आढावा घेतला होता. आणि मुळामध्ये ही संपूर्ण घटना म्हणजे अत्यंत दुर्दैवी आणि कितीही निर्घृण असली तरी त्याचा महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव वाढवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावरती वापर केला गेला. या पाठीमागे म्हणजे ते वातावरण निर्माण करण्याच्या पाठीमागे, जातीय तणाव वाढवण्याच्या पाठीमागे जे काही राजकारण घडलं हे खरोखर अत्यंत निंदनीय आहे आणि खरं तर या निमित्ताने ते समोर यायला हवं होतं. दुसरी गोष्ट, ती जी पीडित मुलगी आहे, विक्टीम आहे, तिच्या खऱ्या खुन्यांना शिक्षा होणं आणि ते खरे खुन्या कोर्टासमोर आणून त्यांच्यासमोर त्यांच्यावर गुन्हा साबित करून त्यांना शिक्षा होणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि माझ्या मते तर यात म्हणजे प्रॉसिक्युशन म्हणजे इन्व्हेस्टिगेशनच्या बाजूनी सुद्धा खूप अगदी उघड उघड दिसणाऱ्या चुका आणि म्हणजे गैर गोष्टी घडलेल्या आहेत असं प्राथमिक मत आहे. अर्थात कोर्ट याच्याबद्दलचा अंतिम निर्णय घेईलच, पण अशा प्रकारच्या घटनांचा समाजाचं वातावरण बिघडवण्यासाठी म्हणून वापर करणं हे अत्यंत निंदनीय गोष्ट आहे, इतकं नक्की.
निश्चितपणे धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल. लगेचच परत भेटूया, पण पुन्हा एकदा घेऊया छोटासा ब्रेक. kopardi घटनेतील नराधमांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत पीडितेला आम्ही श्रद्धांजली अर्पण करणार नाही अशी प्रतिज्ञा बीडमधील महिलांनी केली. आम्हाला सुरक्षित जगू द्या अशा घोषणा देत शहरातील जिजाऊंच्या पुतळ्याजवळ महिलांनी निषेध व्यक्त केला. आणि आता मात्र इथेच थांबूया. नमस्कार.